नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अखेर अक्षरा पोचली फॅक्टरीमध्ये, सांगणार अधिपतीला संपूर्ण सत्य. तर मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता अधिपती व अक्षराची भेट व्हायला नको म्हणून ह्या भुवनेश्वरीच्या डोक्यामध्ये खूप मोठासा प्लॅन येतो. ती आता शाळेमध्ये जाऊन आता खोटी बोलू लागते. ती आता फुलपगारे सरांना बोलू लागते, शाळेमुळे आमचं खूप नुकसान होत आहे, त्यामुळे आम्ही ही शाळा बंद करतोय. हे सर्व काही ऐकून फुलपगारे सरांना खूप मोठासा शॉक बसतो. ते पूर्णपणे अस्तव्यस्त होतात. तेवढ्यातच अक्षरा आहे ते आता फुलपगारे सरांची अशी अवस्था बघून ती आता त्यांना विचारू लागते, सर इतक्या अर्जंटमध्ये का बोलावून घेतलं, काही झालं का, काही प्रॉब्लेम आहे का, तुम्हाला काही त्रास होतोय का? तेव्हा मात्र फुलपगारे सर बोलतात, नाही मी ठीक आहे, मात्र खूप मोठासा प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा अक्षरा बोलते, कसला प्रॉब्लेम, आधी तुम्ही शांत व्हा आणि शांततेत मला सर्व काही सांगा. तेव्हा फुलपगारे सर बोलतात, भुवनेश्वरी मॅडम आल्या होत्या. आता मात्र अक्षरा पूर्णपणे शॉक होते, भुवनेश्वरी मॅडम काय म्हणाल्यात त्या? तेव्हा मात्र फुलपगारे सर बोलतात, शाळा बंद करा म्हणाल्या, तेही कायमची. तेव्हा अक्षरा पूर्णपणे शॉक होते. ती विचारू लागते, पण का? तेव्हा मात्र फुलपगारे सर बोलतात, मी त्यांना दरवर्षीप्रमाणे दिंडी सोहळ्याबद्दल बोललो, मात्र त्यांचा नकार होता, पण त्या म्हणाल्या की आमचं शाळेमुळे खूप नुकसान होतंय. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, हां मला कळलं आता, ह्या सर्व काही त्यांचा प्लॅन आहे, मला अधिपतींना लवकरात लवकर भेटायला हवं, नाहीतर खूप मोठा असा घोळ होणार. तेव्हा मात्र फुलपगारे सर बोलतात, बघ अक्षरा काहीतरी मार्ग काढ लवकर. तर इकडं मात्र अधिपती फॅक्टरीमध्ये येतो. तो आता मास्तरीनबाईंचा विचार करत असतो. तेवढ्यातच ओमकार येतो. भावा काय झालं, असं एकटा का बसलाय? तेव्हा मात्र अधिपती बोलतो, ओमक्या तू सर्व काही सांभाळून घे, थोडा मला एकांत हवाय. तेव्हा मात्र ओमकार बोलतो, वहिनींचा फोन आला होता, त्यांना तुझ्यासोबत बोलायचं आहे. तेव्हा अधिपती बोलतो की मला नाही बोलायचं, आता सर्व काही संपलंय, मी खूप मोठासा निर्णय घेतलाय, त्यांची इच्छा आहे ना घटस्फोटाची, तर आम्ही सुद्धा आता अवांतर घेणार आहे. तेव्हा ओमकार पूर्णपणे शॉकच होतो, हे काय बोलतोय भावा तू, खरंच तू वहिनींना अवांतर देणार आहेस का? तेव्हा मात्र अधिपती बोलतो, तू ऐकलं ते खरं आहे. तेव्हा मात्र आता ओमकार बोलतो, एकदा बोलून घे, त्यांनी स्वतः बोलायचं म्हटलंय. मात्र अधिपती काही ऐकायला तयार नसतो. तितक्यात अक्षराचा फोन येतो. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, ओमकार भाऊजी ते आलेत का फॅक्टरीमध्ये? तेव्हा ओमकार बोलतो हो. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, द्या ना त्यांच्याकडे. तेव्हा मात्र आता ओमकार फोन देणारच, तितक्यात अधिपती रागामध्ये तिथून निघून जातो. तेव्हा मात्र ओमकार बोलतो, वहिनी त्याला खूप राग आलाय, त्यामुळे तो बोलायला तयार नाही आहे, मी त्याला मनवतो आणि तुमच्यासोबत बोलणं करून देतो. तेव्हा मात्र अक्षरा फोन ठेवते आणि सरळ आता फॅक्टरीमध्ये निघते. तर इकडं मात्र ओमकार आता अधिपतीकडे येतो आणि त्याची समजूत काढू लागतो. तितक्यात अक्षरा आता फॅक्टरीमध्ये येते. तेव्हा ती सरळ आता अधिपतीकडे येऊन आता बोलू लागते. आता मात्र अधिपती काही बोलायला तयार नसतो. तेव्हा मात्र अक्षरा कसं तरी तिला म्हणून अधिपतीला सर्व काही सत्य सांगू लागते, त्याला शपथ वगैरे घालू लागते. मात्र अधिपती काय ऐकायला तयार नसतो, त्याला या सर्वांवर विश्वास बसत नसतो. तेव्हा मात्र अधिपती आता अक्षरासमोर आता फुलपगारे सरांना फोन करतो. तेव्हा मात्र फुलपगारे सर सांगतात, भुवनेश्वरी मॅडम आल्या होत्या, त्यांनी शाळा बंद करण्यासाठी सांगितली. आता मात्र अधिपतीला चांगला शॉक बसतो. तो आता सरळ घराच्या दिशेने निघतो. मित्रांनो, आता अधिपती कशा प्रकारे भुवनेश्वरीचा माज उतरवतो हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे.
तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.